नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं स्वागत करतो. वटपौर्णिमेचा सण साताऱ्यामध्ये साजरा केला जाणार आहे. यामध्ये गांभीर्याने घेण्याची एक गोष्ट आहे. खरं तर राजवाडा परिसरामध्ये कामानिमित्तानं गेला असता राजवाड्याच्या नगरपालिकेची जी बाग आहे, या बागेमध्ये असलेल्या वडाचं झाड त्याच्या फांद्या तोडून तिथं त्याची विक्री करण्यासाठी ठेवल्याचं पाहायला मिळालं. हे पाहिल्यानंतर सण समारंभ आणि उत्सव हे साजरे करण्याची प्रथा नव्या पद्धतीनं अवलंब केला जात असल्याचं धक्कादायकरित्या आपल्याला पाहायला मिळतं. खरं तर हिंदू धर्मामध्ये वटपौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. वडाच्या झाडाची तोडलेली फांदी जर तुम्ही झाड म्हणून ती जमिनीमध्ये लावली आणि त्याची पूजा केली तर निश्चितच ती स्वागतार्ह बाब आहे. यानं निश्चितच वृक्ष संवर्धन किंवा वृक्ष चळवळ वाढीला लागणार आहे. एखादं झाड तुम्ही लावलं आणि त्याचं संगोपन केलं तर ती खरी वटपौर्णिमा होऊ शकते की नाही? बाजारामध्ये काही रक्कम देऊन तोडलेली फांदी खरेदी करायची आणि दिखाऊपणा म्हणून एक दिवस त्याची पूजा घालायची आणि नंतर ती फांदी पुन्हा कचऱ्याच्या ढिगात इतरत्र टाकून द्यायची. ही कसली पूजा? वडाच्या झाडाची तोडलेली मृत झालेली फांदी त्याची पूजा करताय आपलं सौभाग्य बळकट व्हावं म्हणून. काय अडचण आहे तुम्हाला? मग झाड लावा ना तिथं. नसेलच तुमच्या परिसरात झाड तर जिथं झाड आहे तिथं जाऊन तुमच्या आयुष्यातला पंधरा वीस मिनिटं सुद्धा तुम्ही देऊ शकत नाही. मृत फांदी तुमचं सौभाग्य कसं बळकट करणार? उत्सवातला बदलतं स्वरूप ही निश्चितच स्वागतार्ह बाब आहे का क्लेशकारक बाब आहे, यावरती आत्मचिंतन करणार कोण? वटपौर्णिमेचा सण हा विशेषतः महिला वर्गांमध्ये आणि सुवासिनींमध्ये केला जातो.
त्याच्यामध्ये सात जन्म हाच पती मिळावा म्हणून वडाच्या झाडाची विशेषतः पूजा केली जाते. सात फेरे बांधले जातात. त्याच्या संदर्भात निश्चितच वडाच्याच झाडाला का, तर वडाच्या झाडाला अक्षय्य वृक्ष म्हटलं जातं, की जे कायमच वाढतानाच दिसतं. त्याला तुम्ही कितीही छाटलं, अगदी त्याच्या फांद्या छाटून तुम्ही अन्यत्र नेऊन जरी लावल्यात तरी तिथून पुन्हा नवीन वडाचं झाड येतं. त्याला तुम्ही पाणी खत काही नाही दिलं तरी ते स्वतःची स्वतः मुळं घट्ट करून जितकं वर आपल्याला दिसतं तितकंच ते खोलवर मुळं त्याची गेलेली असतात. कदाचित याच अनुषंगानं या वैशिष्ट्यपूर्ण असलेल्या अक्षय्य वृक्षाला पूजलं जात असावं अशी माझी धारणा आहे. आपण श्रद्धाळू जरूर असलं पाहिजे, सण उत्सव साजरे जरूर केले पाहिजेत, पण त्याचं स्वरूप ज्या पद्धतीनं आपण आपल्या पद्धतीनं त्याला घेऊन चाललेलो आहोत हे कितपत योग्य आहे? सातारा शहरामध्ये फांद्या तोडून पूजा करायची गरज खरंच आहे का? सातारा शहरामध्ये अशी जी कोण मंडळी आहेत, विशेषतः ज्या महिला आहेत की ज्या आज फांद्या विकत घेऊन चाललेल्या आहेत आणि त्या फांद्यांची ती पूजा करत आहेत, मला त्या सर्व महिलांना, माता भगिनींना हात जोडून विचारायचं आहे की तुम्हाला ह्या फांद्यांची पूजा करायची आवश्यकता का वाटते? तुमच्या आजूबाजूला इतरत्र परिसरामध्ये एखादं वडाचं झाड नाहीये का की ज्याला तुम्ही जाऊन पूजा करू शकता? बघा, मी विचारू शकतो, सांगू शकतो, पण हे कराच हा हट्ट नाही करू शकत. हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मात्र वृक्ष चळवळीचं काम, संवर्धनाचं काम करणाऱ्या पर्यावरणप्रेमी मंडळींना देखील माझा हा प्रश्न आहे की आज देशभरामध्ये वटवृक्षाचा पूजा करण्याचा विशेष सोहळा, विशेष सण म्हणून वटपौर्णिमा साजरी केली जाते. जिथं महिला नटून थटून आपल्याला हाच पती सात जन्म मिळावा अशी मनोभावी पूजा करतात, त्यांची श्रद्धा आहे आणि त्याचा निश्चितच आदर केला पाहिजे. पण इतक्या चांगल्या सोहळ्याला आज त्याच्या फांद्या तोडून कृत्रिमता त्याच्यामध्ये आणली जाते. बरं, ह्याचं कारण काय, तर आमच्या घरामध्ये, आमच्या परिसरामध्ये झाडच नाहीये. मग ही विचार करणारी बाब आहे ना. मृत झालेल्या फांदीला पूजण्यात कसला आलाय सोहळा?
बघा, विचार करणारी ही गोष्ट आहे. जिवंत झाडाला जाऊन नतमस्तक झाला, त्याची पूजा अर्चा केली तर बिघडलं कुठं? मग नका ना करू. तुम्हाला पूजा जर अशी तोडलेल्या मृत झालेल्या फांदीची पूजा करायची असेल आणि त्या फांदीकडं मला सौभाग्याचं दान दे अशी जर मागणी करायची असेल तर ती मृत फांदी तुम्हाला कसलं सौभाग्य देणार आणि असलं सौभाग्य काय कामाचं? वृक्षांची होणारी कत्तल, वृक्षांची होणारी तोड ही काही व्यावसायिकांचं कारण ठरते. आपण त्याचा भाग बनायचं का? या उत्सवाला, ह्या चांगल्या चालीरीतीला, आपल्या परंपरेला आपण जपायचं सोडून नको त्या दिशेला आपण आपले सोहळे घेऊन जायचं आहे का? हा देखील महत्वाचा आणि आत्मचिंतनाचा भाग आहे. ज्या ठिकाणी वटवृक्ष नाही अशा ठिकाणी तुम्ही सार्वजनिकरित्या एक वडाचं झाड लावू शकत नाही. हे तोडलेल्या फांद्यांचं पूजन करणं ही काय बाब मनाला न पटणारी आहे. मृत असलेल्या फांदीला जीवनाचं दान मागायचं, सात जन्म हाच पती लाभावा, त्याच्या दीर्घायुष्याची मनोकामना आज सुवासिनीनो आपण करत आहात, ही कितपत योग्य गोष्ट वाटते. त्यापेक्षा त्या तोडलेल्या फांदीला तुम्ही तुमच्या परिसरामध्ये आजूबाजूला त्याचं रोपण करा आणि त्याचं संगोपन करून त्याची पूजा करायला अडचण काय? बघा, पटलं तर विचार करा आणि त्याचा अवलंब देखील करा.